जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर बघा झालेली सकाळ आणि सकाळी सकाळी सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आता वाजलेले सात आणि माझं म्हणजे सकाळचं काम पण आवरलं आणि चालू होता चहा. तर तुम्हाला माहीतच आहे की कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल की आमची दीदी पण येईल होती आणि दीदीला आता जायचंय, तर शाळा पण आहे आणि मग तिचं तेच आवरून दिलं आणि चहा प्यायचं पण चालू होतं तिचं. दीदी आवरलं बाई, चहा पिऊ राहिली ना? आवर पडते तुला शाळा आहे बरं का. किती वाजता शाळा आहे तुला? नऊ वाजता. चला आता चहा पिऊन घे, बाबा बाहेर उभा आहे. बुट चालेल ते तू? हा कधी येशील आता? पुढच्या वर्षी रविवारी बरं का. Bye bye. चला आत्ताच दीदी पण गेली आणि यांचं चालू आहे मेकअप, आंघोळ बिंघोळ झाली.
मेकअप काय केलं लावून नाही का आता?
लावा लावा ना. चला चहा झालेला आहे बरं का.
बरोबर.
शंभू तर अजून उठला नाही.
झाला का स्वयंपाक तो?
झालं ना, चपाती झाला ना.
हा का? भाजी?
भाजी ना सकाळी पिठलं केलं मी चपातीच्या आधी, भाऊला जायचं होतं ना, मग मम्मीने पिठलं कर आणि चपात्या पण झाल्या.
हा का? हा हा.
आता तुम्हाला जेवायचं ना?
हा जेवच आहे ना.
शंभू पहिला हा उठून आला आणि लगेच पेढे घेतले.
शंभू का नाही? पे काय खातो शंभू?
पेढा
पेढे खातो?
कपडे पाहिले किती खराब केले.
हम्म.
जेवायचं असलं की जेवण करून
जेवतो दर्शकांना.
बरोबर.
आज लय ऊन पडल्यावर बाहेर
लिहून पडलं गरम म्हटले आज
लय गरम आहे. पाऊस येतो काय का भाऊ?
पाऊस सांगितलं का आता नाही आला पाहिजे बुवा, आपल्या वावरातून पाणी चालू आहे.
पाऊस सांगेल ना. हा ना.
झालं चपात्या. चला आत्ताच म्हणजे सकाळी दीदी गेलेली आहे, तर दीदीला आज शाळा होती आणि शाळामध्ये गेलेली होती दीदी. तर आता झालेली दुपार आणि तर काल दसरा होता आणि आज मम्मी घरी पण आलेले आहे. तर आता दुपार झाली ती आणि मग मम्मीनी की आता गावात जायचंय. तर आज आमच्या गावचा बाजार होता, मग आपल्या छोट्या पिल्लूला पाची पाचीसाठी काय काय सामान लागतं ते सामान आणायला गेले होते मम्मी आणि बाजार पण. तर आता येईनच थोड्या टायमात. तर मम्मी त्या पण आलेल्या आहे बाजारवरून आणि बाजार पण आणलेला आहे. तर आता भेळ काढून घेऊ राहिले, मस्तपैकी भेळ खायची सगळ्यांना. शंभू तुला खायची शेव?
भूक लागली का रे?
भूक लागली, झोपेतून उठला तो.
हा का?
आज देऊ नाही मम्मी.
लय ऊन आहे बाई आज.
तू काय घेतो?
लिंबू पाहिजे, लिंबू. शंभूला नाही खायची बरं वेळ.
शंभू तुला नाही खायची ना? शंभू लिंबू घेऊन बसला. नाही खायची का? मिरची खायची का? तुला खायचं सफरचंद? खाय ना पण. नाही का पण? बघा मम्मी त्यांनी बाळासाठी काय काय आणलेलं आहे आपण बघू. तर पहिले स्टार्टिंगला मी काढलेला आहे बाळाचा ड्रेस. तर बाळाला ड्रेस ड्रेस आणलेला आहे आपल्या. भारी बरं का मम्मी?
चांगला आहे ना.
हम्म कलर कलर मस्त आहे. मोठा होईल वाटतं थोडा. हा हम्म नंतर येईल ना.
पण बरं आहे वाटतं मग.
ती पॅन्ट
हा, ही पॅन्ट आहे. ते दुसरे दाखवलं पण नको, बरं आहे.
भारी ना, अजून लहान आहे तो.
लहान आहे पण मग येईल ना नंतर.
हा.
आता एवढं लवकर कपडे घालायचे.
तर ब्लाऊज पीस द्यायला होतो, तर ब्लाऊज पीस पण आणलेला आहे त्यासाठी. आणि इकडं बाळाचं मेकअपचं सामान. तर बघा ना, बाळाच्या मेकअप सामान मध्ये म्हणजे पावडरचा डब्बा पण आणलेला आहे. तर काजळ आणि साबण, गंधाची बॉटल आणि पावडरचा डब्बा पण. डब्बा लय छान आहे मम्मी हो.
हा.
मस्त आहे फुलपाखरूचा, फुलपाखरू आहे त्याच्यावर. आणि या पिशवीमध्ये खायचं आणलेलं आहे. आधी कधी द्यावा लागेल मम्मी?
पाचवीच दिवस द्यावं लागेल ना आता उद्या नेऊन.
हा, उद्या पाचवी ना?
हा.
परवा दिवशी.
उद्या
उद्या आहे का?
बुधवारी आहे ना.
हा.
पावणे
आजच हे कपडे आणले ना. हे पावडरचं वेगळं ठेवते एका पिशवीमध्ये, मेकअप सामान याच्यातच राहू देऊ का?
आज त्याच्यातच राहू दे मग. हा, कपडे ते चालते त्याच्यात.
भारी आणले कपडे ते पण.
हा ना.
चला, तीन दिवस झालेले आहे आज आणि आपलं बाळ येऊन. तर उद्या नाही तर मग परवा दिवशी सकाळी तर आपलं हे पाचीचं सामान आणि खायचं ते घेऊन जाणार आहे. तर बघा, आम्ही एवढं सामान आणलेलं आहे आपल्या बाळासाठी, कपडे ते आणि हे तईसाठी आणलेलं आहे खायला. तर काल दसरा होता आणि नवरात्र पण संपलं काल. तर आजच मम्मी घरी आलेलं आहे आणि आज एकादश पण आहे मम्मीला. तर म्हणजे नवरात्राचा काल उपवास सोडला आम्ही दुपारी, तर आज एकादश पण आहे. तर मम्मीला आज डबल उपवास आहे एकादश हो मम्मी. आणि आमच्या गावातून दिंडी पण जाती, तर यंदा मम्मी ते पण नाही गेलेले आहे, कारण तुम्हाला माहितच आहे की आम्हाला इटाळ आहे त्याच्यामुळं. तू काय घेतलं दादा? तर नऊ दहा दिवस मम्मीला उपवास होता आणि आज एकादश पण आली. तर आज आमचा बाजार आहे आणि फ्रीज आहे ना, मी तर म्हणजे हप्त्यातून एक दिवस पुसून घेते चांगलं व्यवस्थित. ज्या दिवशी आपल्याला बाजार भरायचा ना त्या दिवशी. तर बघा एकदम स्वच्छ असा फ्रीज पुसून घ्यायचं, म्हणजे मग आठ दिवस फ्रीजचा वास येत नाही काही नाही आणि खराब पण दिसत नाही. तर सध्या म्हणजे आम्ही एकच फ्रीज चालू केलेलं आहे. तुम्ही तर बघितलं आमच्या मागच्या व्हिडिओमध्ये. तर आमचं हॉलमध्ये एक फ्रीज पॅकिंग आहे, तर माझ्या लग्नाचं, आणि एकच चालू आहे. आता नवीन घराकडे गेलो का मग दोन्ही पण फ्रीज वापरायला काढू आणि दोन्ही पण चालूच राहील मग तिकडे गेल्यावर. तर बघू आज मम्मी त्यांनी काय काय आणलेलं आहे बाजारमधून. आणि आज मम्मी म्हणत होत्या की भाज्या नव्हत्याच. हा मला नाही खायची, तूच खाय, मला नाही खायची बर का.
तुला नाही, तुला तुला नाही ना, तुला नाही.
इथं ठेव साईडला ठेव. बघा आमचं शंभू तर सफरचंद आणले, मला म्हणतो की तुला नाही, मला नाही आहे. बर बर, ते फ्रीज लावून घे चा. तर बटाटे ना मग एक साईडला जसं टोकरीमध्ये ठेवत राहतो, कारण की बटाटे नाही ठेवत फ्रीज मध्ये. बटाटे कसे निब्बर राहते आणि आठ दिवस बरोबर राहते, तशी बाकीचा भाजीपाला खराब होतो वरती जरा ठेवला तर.
साबण भांडे घासायला.
वा नाही ते काच फुटन शंभू, काच फुटन. हा घे घे सर मग भांडे साबण तिकडे ठेवत राहते दादा फ्रीजमध्ये टाकून. तर आता मी हे सगळं आपलं माळ आहे का ते एकदम व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे, म्हणजे कसं आठ दिवस पण राहतो आणि खराब होत नाही काही नाही. शंभू काहून ॲडव्हेंचर राहिला दादा?